भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आदरणीय शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी, महाविकास आघाडीचे अंधोरी गटाच्या उमेदवार आदरणीय अश्विनीताई तुकाराम कदम आणि पंचायत समितीचे अंधोरी पंचायत समितीचे गणाचे उमेदवार आदरणीय विश्वासभाऊ कांबळे यांच्यासाठी <clears throat> form भरून झालेले आहेत. त्यांच्यासाठी आज अंधोरी येथे प्रचाराचा शुभारंभ म्हणून नारळ फोडण्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला होता. माझी सर्व मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती आहे की समोरचा उमेदवार आणि आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार एक सुशिक्षित महिला आहे, ज्यांना गोरगरिबांची जाण असणारी महिला आहे, ज्या जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदेचं कामच काय असतं तर ते गरीब, वंचित, बहुजन या समाजासाठी काम करायचं असतं. विकास विकास म्हणजे काय? फक्त सिमेंट, वाळू आणि विटा जर जमा केला तर त्याला ते विकास आम्ही म्हणत नाही, तर तोच आपल्या माणसाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. या विकासासाठी आम्ही माझ्या भगिनी अश्विनीताई यांना जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी दिलेली आहे आणि आमचे सर्व पक्ष, महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणाने उभा उभा आहोत. आणि मतदार सर्व बंधू भगिनींना मी एकच विनंती करते की आमच्या अश्विनीताईला तुम्ही आणि आमच्या पंचायत समितीच्या पण सदस्याला भरभरून मतं देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.